हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 39वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. वायू यमो अग्नि वरुण शशांक प्रजापतित्वं प्रपितामहश्च नमो नमस्ते अस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयो अपि नमः नमस्ते. अर्जुन भगवंतांची स्तुती करताना म्हणतो आहे, तुम्ही वायू आहात, परमनियंता, अग्नी, जल आणि चंद्र देखील तुम्हीच आहात. तुम्ही आदी जीव ब्रह्मदेव तसेच प्रपितामहही तुम्हीच आहात. म्हणून माझा तुम्हाला सहस्त्रशः सहस्त्रशः नमस्कार असो आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला नमस्कार करतो. शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे वायुहू यमो. यमो म्हणजे शब्दशः अर्थ बघितला तर आहे ते नियंता, तर यमराज आहेत त्यांना नियंत्रण करता असं म्हटलं जातं. तर भगवंतांना इथे यमो म्हणतो आहे, तर अर्जुन भगवंतांना म्हणतोय भगवंता तुम्ही परम नियंता आहात. अग्नी, जल, वरुण म्हणजे काय जल, शशांक म्हणजे काय ज्यावर शश अंकित आहे, शश म्हणजे ससा. तर हे चंद्राचं संस्कृत नाव आहे. जेव्हा आपण रात्री आकाशात चंद्र बघतो तर त्याच्यावर जणू काही एक ससाच अंकित आहे असं दिसतं. तर ज्यावर ससा अंकित आहे तो शशांक, कारण सशाला संस्कृतमध्ये शश असं म्हटलं जातं. तर शशांक म्हणजे चंद्र. आणखीन हा चंद्र देखील तुम्हीच आहात. पुढे अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे दुसऱ्या ओळीत, प्रजापती त्वं प्रपितामह च. तर तुम्ही आदिजीव ब्रह्मदेव, प्रजापती म्हणजे कोण? ब्रह्मदेव. आणि प्रपितामह, प्रपितामह म्हणजे ब्रह्मदेवांचेही वडील, तर तेही तुम्हीच आहात. आदिजीव ब्रह्मदेवांना पितामह म्हटलं जातं आणि ब्रह्माजी आहेत ते भगवंतांमधूनच प्रकट झाले आहेत, म्हणून भगवंतांना ब्रह्माजींचे पिता म्हणजेच प्रपितामह असं म्हटलं जातं. पुढे अर्जुन तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे नमोस्ते. तर नमो म्हणजे काय? मी तुम्हाला नमस्कार करतो, माझा तुम्हाला नमस्कार आहे. नमः अस्ते, तर मी पुन्हा तुम्हाला नमस्कार करतो, ते म्हणजे तुम्हाला. अस्तु अशा प्रकारे माझे तुम्हाला अनेक सारे नमस्कार असोत. किती? तिसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे सहस्र कृत्वः, हजारो वेळा मी तुम्हाला हे भगवंता नमस्कार करतो. चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे पुनश्च. पुनश्च म्हणजे काय? पुन्हा. भूयो म्हणजे पुन्हा. हे भगवंता मी पुन्हा पुन्हा अपि सुद्धा नमः नमस्ते, तर पुन्हा पुन्हा मी तुम्हाला नमन करतो. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन हा या श्लोकामध्ये विविध देवतांची नावं घेतो आहे. अर्जुनाने वायूपासून चंद्रापर्यंत सगळ्या देवतांची नावं घेतली आणि तो म्हणाला, हे भगवंता, सर्व देवता तुम्हीच आहात. ब्रह्माजींना पितामह म्हणतात आणि भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्माजींचेही पिता आहेत आणि म्हणून भगवंतांना प्रपितामह असं म्हटलं आहे. अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, सगळं काही तुम्हीच आहात, सगळे तुमचीच शक्ती आहेत, तुम्हीच त्यांचे निर्माते आहात, सगळ्या गोष्टींचं कारण तुम्हीच आहात. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपल्या समोर एक छोटं टेबल आहे, एक मोठं टेबल आहे, एक लाकडाचं कपाट आहे, पोलपाट दिसतोय आपल्याला, बसायचा पाट दिसतो आहे. तर जेव्हा आपण या सगळ्या वस्तू पाहतो तेव्हा आपण जाणतो की या वस्तू म्हणजे पृथ्वी आहेत, असं वैष्णव आचार्य समजवतात. तर या वस्तू पृथ्वी आहेत म्हणजे काय? तर या सर्व वस्तू आहेत त्या पृथ्वीमधून आल्या आहेत. जसं पृथ्वीतून म्हणजे मातीतून रोप येतं, झाड वाढतं, मजबूत होतं, लाकूड त्याचं आपल्याला प्राप्त होतं. तर अशा रीतीने या लाकडापासून या विविध लाकडाच्या वस्तू बनतात. म्हणजे आपण जेव्हा विचार करायला लागतो की ह्या वस्तूंचं कारण काय आहे, या वस्तू कुठून आल्या आहेत, तर या वस्तूंचं कारण आहे ह्या सगळ्या वस्तू लाकडाच्या आहेत, लाकूड आलंय झाडापासून, झाड आलं आहे पृथ्वीपासून आणि त्यामुळे या सर्व वस्तूंचं कारण पृथ्वी आहे. आणि ही पृथ्वी कोणी निर्माण केली आहे, तर ही पृथ्वी भगवंतांपासून आली आहे. तर अशा रीतीने आपण जाणू शकतो प्रत्येक गोष्ट आहे ती भगवंतांपासूनच आलेली आहे. सगळं काही आहे ते भगवंतांचीच शक्ती आहे. तर वैष्णवाचार्य आणखीन एक उदाहरण देऊन समजवतात की आपण सोन्याचे अनेक सारे दागिने पाहतो, नथ कानातले बघतो, हार, बांगड्या, विविध दागिने बघतो. ही सगळी विविध रूप, आकार, वस्तू आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपण जाणतो मूळतः हे सगळं काय आहे, सोनच आहे. तर सोनं आहे ते सर्व दागिन्यांमध्ये व्याप्त आहे, व्यापून राहिलेलं आहे. तसंच अर्जुन इथे म्हणतो आहे की मी विभिन्न देवता बघतो आहे, त्या सगळ्यांच्या शरीरात, हृदयात भगवान श्रीकृष्ण व्याप्त आहेत. भगवंतांनी हे जीवाला दिलेलं भौतिक शरीर आहे ते भगवंतांच्याच तत्वांनी, पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. हृदयात परमात्मा रूपात भगवंत आहेत. सगळ्यांचे मूळ कारण भगवान श्रीकृष्णच आहेत. सगळ्या देवता आहेत त्या भगवंतांच्या विभूती आहेत, शक्ती आहेत. तर या देवता भगवान श्रीकृष्णांपासून स्वतंत्र वेगळ्या नाहीयेत. भगवान श्रीकृष्णांपासून देवतांना स्वतंत्र वेगळं मानणं हा एक अपराध आहे. तर या सर्व देवता आहेत त्या भगवंतांचे नम्र सेवक आहेत आणि भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून आहेत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन भगवंतांना म्हणतो, हे भगवंता, तुम्ही आध्यात्मिक आणि भौतिक शक्ती धारण करणारे आहात. या भौतिक जगतामध्ये जे काही दिसतं ते भगवान श्रीकृष्णांचेच जी भौतिक शक्ती आहे तिचेच प्रकटीकरण आहे. अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, जसे सोने सगळ्या सोन्याच्या दागिन्यात असतात, सोन्याच्या दागिन्यात सोने हे व्यापलेलं असतं, तसंच हे भगवंता, या भौतिक जगतात असं कोणतंच स्थान नाहीये जिथे तुम्ही नाही आहात. तुम्ही हे संपूर्ण जगत व्यापलेलं आहे. अर्जुन भगवंतांना नमन करताना म्हणतो आहे, हे भगवंता, तुम्ही सगळ्यांद्वारा सन्माननीय आहात, म्हणून मी तुम्हाला नमस्कार करतो. मी तुम्हाला हजारो वेळा नमस्कार करतो आणि पुन्हा पुन्हा नमस्कार करतो.
तर वैष्णवाचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती भगवंतांची महानता जाणतो त्यावेळी तो व्यक्ती अधिक नम्र होतो आणि मनपूर्वक पुन्हा पुन्हा भगवंतांना नमन करतो.
तर आपली गीताभूषण टीका आहे ती आता वाचून पूर्ण झाली आहे.
तर या 29व्या श्लोकावर तात्पर्य आहे ते वाचायला सुरुवात करूया. या श्लोकामध्ये भगवंतांना वायू म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण वायू हा सर्वव्यापी असल्यामुळे सर्व देवतांमध्ये प्रमुख आहे. तसेच अर्जुन श्रीकृष्णांना प्रपितामह असे संबोधतो, कारण श्रीकृष्ण हे सृष्टीमध्ये प्रथम जन्मलेल्या ब्रह्मदेवाचेही पिता आहेत. तर अशा प्रकारे हा जो 39वा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.